तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मका या पिकाचे बाजारभाव. बाजार समिती लासलगाव निफाड, किमान दर 1490 रुपये, कमाल दर 1864 रुपये आणि सर्वसाधारण दर 1811 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती नागपूर, किमान दर 1600 रुपये, कमाल दर 1800 रुपये आणि सर्वसाधारण दर 1750 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती राहता, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 1650 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती जालना, मक्याची जात लाल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 1814 रुपये आणि सर्वसाधारण दर 1625 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अमरावती, मक्याची जात लाल, किमान दर 1650 रुपये, कमाल दर 1750 रुपये आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती सांगली मिरज, मक्याची जात लाल, किमान दर 1950 रुपये, कमाल दर 2050 रुपये आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती पुणे, मक्याची जात लाल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर 2650 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती अहिल्यानगर, जात लोकल, किमान दर 1700 रुपये, कमाल दर 1850 रुपये आणि सर्वसाधारण दर 1775 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती सावनेर, जात लोकल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 1575 रुपये आणि सर्वसाधारण दर 1500 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती जामखेड, जात लोकल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 1700 रुपये आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मालेगाव, जात पिवळी, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 1776 रुपये, सर्वसाधारण दर 1610 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती भोकरदन, जात पिवळी, किमान दर 1550 रुपये, कमाल दर 1650 रुपये आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती मलकापूर, जात पिवळी, किमान दर 1405 रुपये, कमाल दर 1610 रुपये आणि सर्वसाधारण दर 1530 रुपये प्रति क्विंटल आहे. बाजार समिती गंगापूर, जात पिवळी, किमान दर 1480 रुपये, कमाल दर 1480 रुपये आणि सर्वसाधारण दर 1480 रुपये प्रति क्विंटल आहे. धन्यवाद.